तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो की मालिका आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि मित्रांनो, मालिकेचे एक से एक भन्नाट एपिसोड येणार आहेत, तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. सायलीला तिचे सर्व सत्य लवकरच कळणार आहे. प्रतिमाने सांगितल्याप्रमाणे रविराजला असे समजते की प्रतिमा आणि त्याच्या अपघाताच्या मागे महिपतचा काही हात आहे. त्यानंतर रविराज महिपतने हे सगळं घडवून आणलं का याचा शोध घेतो. इकडे प्रियाला असं समजतं की मधुभाऊ डोळ्यांची उघडझाप करून अर्जुनला मदत करत आहेत, म्हणून ती घाबरून जाते. मधुभाऊ अर्जुनची मदत करू नये म्हणून मधुभाऊंना संपवण्याचा कट रचते. बघा मित्रांनो, आता मालिका खूपच रंजक होणार आहे आणि हे मालिकेचे काही शेवटचे एपिसोड आहेत. तर मित्रांनो, मधुभाऊंना संपवण्यासाठी प्रिया नर्स बनून हॉस्पिटलमध्ये जाते आणि प्रिया मधुभाऊंना काही करणार म्हणलं की तितक्यात तिथे अर्जुन येतो आणि हा प्रोमो इथेच संपतो. तर यापुढे काय होईल आपण अंदाज लावून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.